एक तर आपण पाहाल, निवडणूक आयोगाने सीसीटीव्ही फुटेज द्यायला नकार दिलेला आहे. म्हणजे त्यांना ती अनिल मसीसारखी फुटेज नकोय वाटतं, कारण तिथे जी गडबड झाली ती लोकांसमोर आली.
मतदारसंघ जे आहे त्याच्या संदर्भामध्ये एक नवीन अपडेट पुढे येते आहे, त्या संदर्भात आपण ट्विट सुद्धा केलंय, काय म्हणणं?
हो, मला वाटतं आपण पाहिलं असेल आज, अ, प-, काल, कालच मला वाटतं इलॉन मस्क यांनी ईव्हीएम बद्दल ट्विट केलं होतं. त्याचसोबत आज देशभरातून सगळेच आपण पत्रकार म्हणून असाल, जे सिव्हिल सोसायटी येते आणि आम्ही सगळेच ट्विट करत आहोत की उत्तर पश्चिममध्ये जो घोळ झालेला आहे, एक तर आपण पाहाल निवडणूक आयोगाने सीसीटीव्ही फुटेज द्यायला नकार दिलेला आहे. म्हणजे त्यांना ती अनिल मसीसारखी फुटेज नकोय वाटतं, कारण तिथे जी गडबड झाली ती लोकांसमोर आली. दुसरी गोष्ट म्हणजे जे मिंदे गँगमधले तिथे फोन घेऊन उभे होते, आज तर पेपरमध्ये पण आले की त्यांच्या फोनवर ॲप होतं ईव्हीएम उघडण्याचं. ह्या सगळ्या गोष्टी समोर आल्यानंतर देखील जर त्यांना शपथ दिली, जे मिंदे गँगचे उमेदवार आहेत त्यांना शपथ दिली, तर मला वाटतं या देशात लोकशाहीचा खून झालाय हे समजूनच आपल्याला आता पुढे काम करायला लागेल. आमचं हेच ऑब्जेक्शन राहील की अशा चीटर लोकांना तुम्ही शपथ देऊच कशी शकता, हे एक मोठा प्रश्न आहे उपस्थित होणार आणि आम्ही त्याच्यात कोर्टात पण चाललोय.
पुन्हा बॅलेटवरच निवडणुका व्हाव्या असं वाटतंय का मग पुन्हा
अ, वायकर यांच्या नातेवाईकांकडे ईव्हीएम अनलॉक करण्याचं सिस्टीम होती.
बघा,
ईव्हीएम हँडल केलं गेलंय का, टॅम्पर्ड केलं गेलंय का त्याच्यामध्ये?
असं म्हटलं जातं once a cheater always a cheater, तसं once a fraudster always a fraudster.
Rahul गांधींनी देखील या संदर्भात
बॅलेटवरच मग निवडणुका
राहुल गांधीजींनी देखील ट्विट केलेलं आहे.
ट्विट केलं आणि स्क्रुटनी होत नाही कुठेतरी ईव्हीएम संदर्भात.
नाही, मुळात तुम्ही बघा ना, सीसीटीव्ही फुटेजेस द्यायला नकार दिलेला आहे. म्हणजे पारदर्शकता जी पाहिजे ती निवडणुकीपासून पाहिजे, तेच देत नाहीयेत.
मग बॅलेटवर निवडणुका घेतल्या जाव्या या मुद्द्यावर
ह्याच्यावर तर आम्ही ठाम आहोतच. आणि तरी देखील बघा, हे सगळं करून लोकांचा तुम्ही राग बघा, ह्या केंद्र सरकार किती होता, भाजपवर किती होता, की एवढं सगळं चिटिंग करून देखील लोकांनी त्यांना दोनशे चाळीसवर खेचलेलं आहे.
का?
जर आज ईव्हीएम नसतं तर चाळीसपर्यंत पण पोचले नसते.
तुम्ही उच्च न्यायालयामध्ये देखील या संदर्भात जाणार आहात, पण प्रश्न असा आहे की ईव्हीएम व्यतिरिक्त दुसरं काही नाही असं सर्वोच्च न्यायालय पण म्हणतंय.
नाही, मुख्य, मुख्य गोष्ट म्हणजे हीच आहे. आपण पाहाल जगभरात ईव्हीएम आता वापरलं जात नाही. काल इलॉन मस्क जे टेक्नॉलॉजीमध्ये टेक्नॉलॉजीबद्दल सगळ्यात जास्त बोलत असतात, इलेक्ट्रिक व्हेकल्स असतील, अ, चंद्रावर रॉकेट सोडतात, सगळीकडे सोडतात, टेक्नॉलॉजीवर एवढा विश्वास असून देखील ईव्हीएमवर विश्वास नाही आहे. मुख्य गोष्ट हीच आहे, जसं काल परवाकडे पण पाहिलं, आज पेपरमध्ये आलंय की फोनमधून जर ओ टी पीनी कुठचं ईव्हीएम उघडू शकत असतील तर काय होऊ शकतं ना, तुम्ही फोन तर हॅक करू शकता. आणि आमची मागणी हीच आहे, आम्ही ईव्हीएमबद्दल पण बोलत नाहीये. ह्या निवडणुकीत आम्ही एवढंच मागतोय की सीसीटीव्ही फुटेज द्या, तेवढे पण द्यायची निवडणूक आयोगाची हिंमत होत नाहीये.
भाजपचे आमदार.